शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रान्वेत्र वती महासुरनदी ख्याता दया गंडकी पूर्णात् पूर्ण जलये समुद्र सरिता देवो सदा मंगलम शुभमंगल साव. देवाचा ही देव गणपती आला पुढारी पहा, सोन्याचा दिवस आज उगवो दैवे तुम्हाला महान. घेतलास जन्म शहाण्णव कुळी क्षत्रिय वंशावळी, आता एकच मागणे गजमुखा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. वैदेही नवमंदिरावरी उभी, वस्त्रे सखीला पुसे, पृथ्वीचे बहुसाल राय मिनाले, श्रीराम कोठे असे. लक्षिका घळनीळ श्याम बरवा, नेत्रोत्पडे राजसे, विश्वामित्र ऋषी समागमियासे, कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. चिंता फार करी म्हणे जनक तो, हे जानकी नोवरी, द्यावी या रघुनायका विधी करे, वाटे तसे अंतरी. केला म्यापण हा परंतु धनु हे, ओढिले कोढे परी, जावाई रघुनाथ या वधुवरा, कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. कन्या बागडली परी करी माहेरची आठवण, टाका अक्षदा प्रेमान, शुभ मंगल सावधान. धुडू धुडू धावयाची सोनुली ही अंगणी, अन पित्याची माया तिच्या ओसरे नयनी. माया पाझरली तिची, डोळे पुसते पदराला. टाका अक्षदा प्रेमान, शुभ मंगल सावधान. आज मंगल या दिनी डोई अक्षदा पडती, बंधू भगिनीची माया तिजला हो रडविती. सुखी ठेव वधूवरागण, रायासी मागण. टाका अक्षदा प्रेमान, शुभ मंगल सावधान. तळहाताचा पाळणा, दोन्ही डोळ्यांचाही नळा, बघतील कस्तुरी जैसी वागवली मैना. लाडाची लेक बाई कशी हरवून नर साजली, आज माहेर सोडून कशी चालली सासरी. जीवातला जीव केला आम्ही तुमच्या हवाली, आता तुम्ही माय बाप तिच्या जीवाची सावली. जीव वर खाली होतो तुला पाठविता राणी, एका डोळ्यात आनंद, एका डोळ्यामध्ये पाणी. शुभमंगल सावधान. आली लग्न घडी समीप, नवरा घेवोनिया वाघरा गृह्योत्के मधुपर्क पूजन करा. अंतरपटा ते धरा, दृष्टान दृष्ट वधूवरान करणे दोघे करा. वी उभी वाजंत्री बहुगलबलान करणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. अविलरमदधारा धौत कुंभ शरण्य फणिवर युग गात्रा सिद्ध साधती बंध त्रिभुवन जन विद्वांस विध्वंस दक्षु पितर तु गजवक्र सततन मंगलं वांग शुभमूर्त सावधान. विघ्नेश्वरो विघ्न विदुरकारी निर्विघ्न कार्य सकलार्थ सिद्धी विघ्नेश्वरो नाम हरेश पुंजो वधूवराभ्यां शुभदां ददातु शुभमूर्त सावधान. रडुनी रडुनी डोळे लाल झाले मुलीचे कवल कथिल सारे दुःख त्या माऊलीचे जरी चरण कन्या वंदुनी दूर जाई पुशित पुशित डोळे पांतली माय मागे शुभमूर्त सावधान. चांदण्यात चांदणे ते पौर्णिमेचे लुगड्यात लुगडे ते पैठणीचे नवे लुगडे नेसाय हरीश वाटे पती चंद्र माऊली पाहुनी लाज वाटे शुभमूर्त सावधान. मधुर मधुर वाद्ये वाजती मोददाई वधूवर करिमाला घेऊनी सज्ज होई जवळ जवळ आली ती घडी मिलनाची सुदित उदित प्रेमे भेट दोन्ही जीवांची शुभमूर्त सावधान. तदैव लग्नं सुदिनंत देव ताराबलं चंद्र बलंत देव विद्या बलं दैव बलंत देव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि शुभमूर्त सावधान.
वधूवरांनी देवांची नावं घ्यायची आहेत. इष्टदेवतेचे, कुलदेवतेचे, ग्रामदेवतेचे सुचिंतन सुमूर्त सावधान. ब्रह्मा सावित्री सुचिंतन सुमूर्त सावधान. लक्ष्मी नारायण सुचिंतन सुमूर्त सावधान. उमा महेश्वर सुचिंतन सुमूर्त सावधान. लग्नी नवग्रह सुप्रसन्न सावधान. दोन्ही वधूवर एक चित्त सावधान. दोन्ही मंडप एक चित्त सावधान. अति समीप सावधान. अति सुलग्न सावधान. जय घंटा शब्द प्रमाण सावधान.